तर नमस्कार मित्रांनो, नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज आपण ट्रेक करणार आहोत. तर आज आपण चाललो आहोत चंदेरी फोर्ट. बायवरचे व्हिडिओ काय वगैरे काढले नाही, डायरेक्ट ट्रेकला सुरुवात केली आहे. सो तो तिकडे आहे चंदेरी फोर्ट.
तर आपण आलो आहोत पनवेलवरून. तर इथे येण्यासाठी दोन रस्ते आहेत, बदलापूर आणि पनवेल. तर आपण पनवेलमधून तामसाई गावामधून आपण आलो आहोत.
कुठून जायचं? खूप खूप पायवाट आहेत, तीन तीन प्रत्येक ठिकाणी असं रस्ते फुटलेले आहेत.
पण गावात नको जायला म्हणजे.
तर आम्ही जिकडं तो तसा पण तिथेच होता वाटतं मला, तो जॉईन होईल. जिथून जात आहे तिकडे जाऊ, बघू कुठपर्यंत पोचतोय ते, कारण इकडे कोणीही नाही आहे ट्रेकिंगसाठी, आम्ही दोघंच भटकतोय. चला जो होय देखा जाएगा. पोचू, आलो आहोत ट्रेकला तर पोचू कुठेतरी. तर किती मोठं जंगल आहे आणि याच्यामध्ये जास्त पब्लिक नाही आहे ट्रेकिंगसाठी आलेली, थोडीफारच आहे. आणि तो तिकडे आहे चंदेरी फोर्ट, किती हाईटवर आहे तो बघा, किती हाईट आहे, खूप हाईट आहे. आता आपल्याला कंप्लीट करायचं आहे. Let's go. बॉटलचे मार्क वगैरे केलेले आहेत आणि इकडे रस्ता भेटत नाही आहे, खूप कन्फ्युजिंग रस्ते होत आहेत, त्यामुळे काही काही ठिकाणी मार्किंग केलेले आहे. तसं आपल्याला आता जायचं आहे. घनदाट जंगल आहे आणि जंगलामध्ये कोणी नाही, आम्ही चौघच आहोत.
पुढे गेले ते.
आणि थ्रिलिंग अशी मजा येते ट्रेक करायला. वातावरण पण मस्त थंड गार आहे. तर थोडाफार दम लागलेला आहे, अजूनपर्यंत 10% झालेला आहे, अजून 90% बाकी आहोत. खूप चांगली अशी मार्किंग केलेली बरं आहे इकडं, त्या मार्किंगनुसार आपण चाललो आहोत आता.
इकडे आहे.
हा इकडे आहे नाही काय लावलेत ना ॲरो, तो बघ तिथे केलेलं आहे मार्किंग. बघू किती वेळ लागतो. वाजले आता 9, किती वेळापर्यंत पोहोचतोय आपण ते बघूया. तुम्ही स्टेटून राहा, अजून आपण तुम्हाला काही नवीन असेल तर नक्की दाखवेलच. अच्छा अरे वरती जा, थोडे जा, चला. त्यांना पण रस्ता बघू शकता गाईस, कसला भारी आहे. कशातून जायचं आहे आणि आम्ही कसे चाललो हे बघ, कसे कसे येत आहेत. खूप हार्ड ट्रेकिंग आहे. पूर्ण ओढ्या ओढ्यातून येत चालायचं आहे, काट्या कुट्यातून, ओढ्यातून. हा. हो, आणि ते पक्ष्यांचा आवाज ना ऐकायला भारी वाटलं. चलो. हा. हा. हो, अजूनपर्यंत थोडासा पॅच कंप्लीट झाला आहे आणि तुम्ही बघू शकता खाली किती जंगल मोठं आहे. दम मरते पर झुकेगा नहीं, कंप्लीट करके रहेगा वो भाई तुम्हारा. हो हो, काय हार्ड आहे हे. अजून तर पुढे खूप खूप पॅचेस येणार आहेत, ते पण आपण कंप्लीट करू. Let's go guys. काय व्ह्यू आहे बघा. पावसामध्ये हा काय वॉटरफॉल वाटत असेल आणि तो समोर आहे चंदेरी फोर्ट. बघा काय मस्त आहे. एक पॅच कंप्लीट झालेला आहे आपला. हो हो.
अरे थांब इथं बसतो.
हा, काय नजारा आहे. तर आपण एक डेस्टिनेशनवर आलो आहे. खूप हॉरर वाटते, एकदम डेंजरस. हे बघा ना, का भारी वाटतंय. आणि इकडे ना आवाज येत होता, तर आमची जरा टरकली होती, डेंजर आवाज येत होता. आणि इथं लिहिले चंदेरी किल्ला, किल्ले चंदेरी असा एरो दिलेला आहे. तर वरती जायचं आहे. पूर्ण असं घनदाट जंगल आहे, कोण असं दिसत नाही याच्यामध्ये. मित्रांनो, एक आता दुसऱ्या पॅचवर आलो आहे आणि तो पॅच असा आहे. हे बघा, स्ट्रेट वरती जायचं आणि तो समोर आहे फोर्ट. काय व्ह्यू वाटतोय बघा. आणि इथंच आमची एनर्जी थोडी डाऊन झाली. आणि हे बघा खाते, त्याच्यात ताकद नाही. आणि तो बघा समोरचा एक व्ह्यू, तो पॉइंट काय वाटतोय. आणि हा समोर खाली
ट्रेक सुरू झाल्यापासून पाणी न पिल्यामुळे
आतापर्यंत आपल्याला येऊन 2 तास झाले. आपण 50% कवर केलेलं आहे. आता 50% हार्ड ट्रेक आहे. तर स्टेटून राहा तुम्ही, आपण जाऊ वरती. हा, काही लोक येत आहेत, थोडे थोडे भेटलेत, टकले चार चार. तर बघू पुढे. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत टॉपवर. टॉपच्या अजून थोडंसं खाली, म्हणजे पायथ्याशी, त्या डोंगराच्या पायथ्याशी पोचलो आहोत. आणि इथून आपल्याला असं वरती जायचं आहे. किती डेंजरस दिसतंय. आता आपल्याला इथून वरती जायचं आहे. चला, आता एवढं कंप्लीट केलं आहे आपण, आता एवढा पॅच पण कंप्लीट करायचाच. तर बघू आता वरती जाऊ. हां, खूप धाप भरते. ते लोक अजून खाली आहेत, पाठी राहिलेत ते. मी पुढे आलो आहे, ते 5-5 मिनटाला बसतायत. बोललो तुम्ही बसा, मी पुढे जाऊन बघतो तोपर्यंत. थोड्या छोट्या छोट्या इथे पायऱ्या बनवल्या आहेत. आणि हा बघा ना काय वाटतो यार, त्याच्यावरती आहे महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे. त्यांनी पण कशी नेली असेल त्या लोकांनी. हो, आता इथून कुठे रोड आहे? काय मोठीच्या मोठी दगड आहेत. आणि पहाड बघा केवढी मोठी अशी दगडाची पर्वत रांगासारखे उभा राहिले.
इकडे नका येऊ.
तर मित्रांनो, इथे आम्हाला रस्ता नाही सापडत आहे. आपल्याला जायचं आहे तिकडे, तर इथून रोड नाही आहे. हा एवढा डेंजरस पॅच आहे. तर जायचं कुठून ते आता बघतोय आपण, बघू कवर करूया.
आमचे वैभव भाऊ चाललेत रस्ता शोधायला.
हा खालचा बघितला तर बरं वाटेल, पण शूज नको उभं घाल, ते सटकेल त्या मातीवरून.
तो खाली आहे पण तो खालून आहे ना.
माती नाही गवतावरून.
तर बघू, हा बघा ना पॅच कसा आहे. हा एवढा आपण टप्पा पार केला ना, आता एवढा टप्पा आपल्याला कंप्लीट करायचा आहे. तिथे जायचं आहे आपल्याला त्या टोकावरती.
ही आमचीच गँग आली.
बघू आता आपण.
मग त्यांनाच बोललो.
इकडचे पॅच बघा मित्रांनो कसे आहेत, एकदम डेंजरस.
हे भावा तू वरतीच होता,
अरे वाट चुकली.
आणि आम्ही रस्ता चुकलो होतो आणि वरतून आलोय आता आपण.
तू वरती गेलेला झाला म्हणून बोलत होतो थांब.
हो, कुठे पाय ठेवू?
एकदम डेंजर असे म्हणजे आहेत, पकडून पकडून जावं लागणार आहेत.
तू असा उतरतच नाही, तू माझ्या साईडला बोचा कर.
तिकडे जायचं आपल्याला पुढे आणि मग वरती जायचं आपल्याला.
आणि इकडे इकडे हात नाही ठेवायचं, इकडे ठेवायचंय.
तर आपण तो पॅच कंप्लीट केलेला आहे मित्रांनो. बघू शकता किती हार्ड पॅच आहे. तर वरती आपण आलेलो आहेत, इथून पण आलेत. चलो वरती. Very down. आपलं आता पाणी संपलेलं आहे. तिथं पाण्याची टाकी भेटलेली आहे आपल्याला. आता त्यातलं आपण पाणी काढू आणि पिऊ. पहिला स्वच्छ करून घेऊया.
काळीच घेतोयस, दुसऱ्या साईडला तोंड कर.
गाळच येतो यार, तो गाळच आहे.
जाऊ दे काढूया चल.
पाणी याच्यातून फिल्टर करतोय हे बघा हे. आणि आपल्याला तहान लागली, इकडे पाण्याची सोय कुठेच नाहीये. हे सर्व ताणवलेले आहेत बघा, एक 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 दोन तीन. आणि आपण फिल्टर करून आपल्याला सर्वांना आपण पाणी पाजतोय. पुण्याचं काम केलंय.
तर मित्रांनो, फायनली आपण वरती पोचलेलो आहोत. आता अशा प्रयत्नांनी खूप काही हार्ड ट्रेकिंग पॅचेस होते आणि फायनली आपण वरती पोचलो. ते बघा, तिकडे आहे महाराजांची मूर्ती आणि हा असा पूर्ण व्ह्यू. हा कम्प्लिटली आपल्याला 4 तास लागले या ट्रेक कंप्लीट करायला. आता थोडासाच एक पॅच आहे, तो काय स्ट्रेट रोड आहे, पण व्हेरी करायला खूप मजा आली. ॲडव्हेंचर खूप होतं ह्याच्यात, थ्रिलिंग. हो, दम भरला अजूनपर्यंत. आपण आता चंदेरी फोर्टवर पोचलेलो आहोत फायनली. तर इथे आहे महाराजांची मूर्ती.
हा घरचा वाजतो बरोबर, माझ्या आला नाही वाजत माझ्या.
काहीतरी आहे. तर आमचे वैभव दमलेत ट्रेक करून. तर इथे दोन ताई होत्या, त्यांनी पण ट्रेक कंप्लीट केला. वा वा, फायनली वाजला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय! जय शिवाजी.
मित्रांनो, आत्ता आपला ट्रेक पूर्ण झालेला आहे. आपण खाली आलो तो पॅचवरून. तर तुम्हाला आतापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता डायरेक्ट राईडला आपण जाणार आहोत ते 26 जानेवारीला. भेटू पुढे, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. बाय.